कोणती गोष्ट लिहू राहिले रे तुम्ही? शिवण्या, कोणती गोष्ट लिहिती तू? म्हातारीची. अजून काय काय काढलं तू? सांग मला, काय काय काढलं? हा, ते काय? हा, नीट सांग, व्यवस्थित सांग. सांग ना पटकन. लांडगा, लेक काढली का? अजून वाघ काढला. अरे वा, छान काढलं बरं का. तू काय काढलं रे अनु? तू काय काढलं? काय काढलं? असं काढलं. काय काढलं काय माहिती? तू काय काढलं का वैशू? काय काढलं? काय काढलं तू? समू ली पाटीवर, समू पाटीवर ली. काय लिहितो? ली, ली बरं. काय लिहितोय तू? तुझं नाव लिही बरं, तुझं नाव लिही बरं. हा छोटा गट आहे आमचा, हुशार गट आहे आमचा. <laughs> छोटा गट. आणि हा आमचा मोठा गट. कोणी कोणी काय काढलं बघू. हा, वैशू काय काढलं? वैशू, काय काय काढलं ग तू? पटकन सांग. म्हातारी काढली, लेक काढली, भोपळा काढला. अरे वा, अजून काढ राहिले ना? काढ काढ काढ. इंद्र, तू काय काढलं बघू? काय काढलं? म्हातारी काढली. अरे वा. तू काय काढलं ग? काय काय काढलं तू? पटकन सांग, सांग पटकन. हं? म्हातारी काढली. अजून मोठ्याने सांग. म्हातारी. अजून पटकन आवरा, पटकन पटकन. अरू, तू काय काढलं ग? काय काढलं तू? म्हातारीच काढली. तू तर बरोबर काढलं ना? मग काय काय काढलं सांग. म्हातारी.
सांग बरं, हे काय? काय आहे? हा, हे काय आहे? काय? भोपळा.
<laughs> भोपळा. साई, तू काय काय काढलं सांग पटकन. बोट ठेवून सांग बरं, काय काय काढलं? वाघ काढला. अरे वा. म्हातारी काढली. अजून?
लेख. लेख काढली. अरे वा, छान छान छान. अजून रंग द्यायचे तुम्हाला. आवरा आवरा पटकन, आवरा आवरा आवरा. मस्त काढले, मस्त काढले. काय केलं? काय काढलं तू? तू काय काढलं? हा, वा वा. ज्ञानू, तू काय काय काढलं सांग बरं, सांग मला. अरे वा, ज्ञानूने काय काय काढलं सांग पटकन. सांग ना मला काय काढलं, काय काढलं बाळा तू सांग काय काढलं? हम्म, छान काढलं बरं का. वृंदा, तू काय करते बाळा? छान. असा आमचा चालला अभ्यास. मस्त काढले चित्र आज ना.
काढून दिलं ना.